बोलतेच नाही मस्त.
तुझा
ए माझ्या घेऊ नको. निकात बोलताय
अरे घेतलाय बिन घेन ना, आले लावलाय तोंडाले, द्या लवकर द्या.
ठेवून देऊ का मग?
याने विचारलं ये गड्या.
पा गोष्टी आजीच्या.
नाना मला पाहायला ये गड्या. बाई हे गेली का ती बायको पाहिली
का पाहिजे का बाई?
नाही याची गेली.
तू आलती पाहाले.
तो पहिलेच पाहिलेली आहे ना.
याची माई बाईक कोणती होय? हे होय का? याची
पण तू मला पाहायला आलती तेव्हा सांगा लागत होतं ना, हे घरी राहत नाही, दिवस रात्र वावरात राहते बा, दिवसभर वावरात राहते.
काय राहत नाही कुठं जाते? मग काय काय माणसं खाईन का? काय काम नाही. त्याच्या भरोश्याचं जगून राहिले काय गोष्टी सांग.
पण मला गमत नाही त्याचं काय?
अरे अरे अरे, बदन बिचारीला बीस then ती आता चालली न ते रागाला तिला लई.
अय आजी, मला गमत नाही त्याचं काय?
सुखाचा राहो म्हातारा हो.
मला गमत नाही ना, मला गमत नाही घरी नसले का? मला गमत नाही म्हटलं वावरात गेल्यावर.
मग आता घरी राहत जाय.
मग सांग ना काही.
त्यात मनाचं वावरात तुम्ही काही जाऊ नका. मला वावरात जायसाठी काही केलं नाही म्हणा.
हा हो.
फक्त असा घेतला मोबाईल की चाल. कुठे माझ्या त्या मोबाईल ते दिसला पाहिजे, तू दिस.
कोण कोणचा अकाउंट होईल तुया? योगिता दुर्गे नाही हेच आहे का?
मग.
दोघांचा जोडा आहे ते फोटो का दुसरा आहे अकाउंट?
दमाला आता आजीले.
नाही, हिचा आहे, दीदीचा.
हा,
दीदीचा फोटो आहे फेसबुकवर.
कष्टाशिवाय मार्ग नसते बाबा. कष्ट करत करत पोटभर भेटते.
ओरिजिनल वाला एकच दिसा लागला याच्यात, दोनच आहे तुमचे फोटो.
भुक्या काय कसा बसला आहे, भीत नाही ते भुक्या पाय. ऐ हेट, झोपती देतो हेट. वेलाच्या खाली पाणी संगायचं म्हणून बाबा काढत लागून राहिले. एवढ्या दूर आला का बाबा वेल? वातावरण तर लईच आबाळाचं झालं बाई, थंडगार लागून राहिलं गारीसारखं. बापरे, एकटीच आली हे घाबरी. कशाले आली ग तू? आ बदमाश. हा, इले मी दिसली असं येतानी. पोरगी लईच आहे. ती डवंडी आली. काहीच नाही राहिलं नाही, भकम दिसत आहे. पतला वेल करा, ते पानं पानं तोडून टाकलं कळ त्याला हवा लागते मग आणि दिसते आपल्याला. हा, काही दिसत नाही ना. हो बाबा, नाही टाकत आहे इथं सगळं खराब होतं. हा, तशी केसाला काय करत आहे का तुम्ही?
ते टायर टाकू का सुनू मोठे मोठे?
माझ्या केसाला काय?
जमते का पण? कल्ला करा.
नाही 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 नाही, पळू नाही.
पूर्ण कल्ला करायला आपला.
पडते मग, चप्पल नाही तुझ्या पायात. इकडे माझ्याजवळ पिल्लू. बघ, तीन तीन टायर आहे. फेका, हा फेका.
1, 2, 3, पाहिला. हे त्याला पाणी त्याच्यातलं कसं दिसते. आला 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 आला, पाय पुढं.
काय हो दिदू?
शाबाशी.
सापाची सई होईन ते. आमच्या दिदूले वाटलं सापाची सई आहे का हे पा. काय होय?
शाबाशी.
पांढरा साप.
हो.
थापाची थई, थापाची थई म्हणून हिंडा लागत नाही, समजलं का?
शेंडे त्याचे तर तिथं थोडे गुपणार आहे आता. हे इकडे जागा नव्हती त्याले.
साप नाही फ्रेंड, तो धागा आहे, धाग्या असा झाला.
हा, मग काय लेवल होती?
हे पण आले टिल्ले टिल्ले दोन आले आले. हे गोपाल आले, गोपाल बंबोले टकलू आले आमचे.
सापडली का चप्पल? चप्पल नाही, चप्पल नाही.
दोन दोन काय भैया?
हे भैयाची.
नाही, हे नाही, हे जुनी वाली दुसरी आहे हे.
हा, चप्पल घातली.
आहे ना सुनते?
हा.
दुसरी चप्पल आहे.
थांब थांब.
लालवाली का?
बाबा.
अरे
नाही, अशी तर होती ना पांढरी.
नवीन चप्पल आहे ना याच्यापेक्षा या.
लालवाली ना.
पांढरी.
हा बा, हे वय चप्पल त्यांनी काल आणली ती.
हो का? तेवढ्यात झाली रे?
मोठी.
तेवढ्यात झाली?
सांगा.
200 रुपये झाली असेल हे.
हट. 350.
आमच्या सतल्यालेच तर आणली किती ते नवी चप्पल, काही सांगू राहिला
घालून पा किती नरम आहे.
ठेव.
घालून पाय काय चप्पल असं काय.
950, 950 का
थांब ना.
950 बा, आता लईच झालं, आता लईच झालं.
350, 350.
काढ.
150 रुपयाची चप्पल जास्तीत जास्त.
घालून पा कशी आहे.
भैया काय आणलं तुला?
तुम्हाला लहान होत, मोठी होत हे.
भैया काय आणलं तुला? काय?
पडाल.
सकाळपासून पाण्यात फिरत आहे.
ए मारते बाबा मारते.
हा बा, दोन वेळा शाळेत गेलो.
तिकडे दीदी.
हा, हे आखरी एकदा घरीच राहिलो.
हो, केस कापते तुझे.
दोन वेळा चक्र मारल्या.
मार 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 दीदी.
मार ना उडी. थकली.
<laughs> आता तिची हिंमत नाही झाली. घेतली
इकडे रे, इकडे रे,
घेतली घेतली घेतली.
इकडे म्हणत तिकडे जाते ते नाही तर.
<laughs>
आजी. पायात काटा आहे का काय तर?
ये पोरगी क्या खा रही हो?
पाय ना अजून कुठं का?
क्या
पण मी दाबलं तर काय दुखलं नाही त्याचं.
टमाटर.
टमाटर खाई हो?
हो.
देखो ये लड़की टमाटर खा रही है, पर मुंह देखो इसका.
दुखते का म्हणे? नाही दुखत म्हणे.
क्या खा रही? तिकडे तिकडे दाखव, काय खा रही? टमाटा खा रही. नाही काय म्हण.
भैया भैया झाडझूड करताय, भाजी करताय, समोर झाडझूड करताय इथं. भैया अरे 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 आपल्या अंगावर आणलं मम्मी ना. चला उठा
लाडू
उपर. तू तर पायप लावून राहिला रे.
दवाखान्यात
झाड झाडाला माती देत आहे
झाला माझी द्यायला लागलो.
का? झाडाची माती गेली कुठं?
घाई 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 करत.
आहे का इथंच? बापले मस्त गोल करताय ते रे.
लाडू आहे का दिवाळीचे?
काळा पडशील का ना? काळा पडते ना उन्हानं.
उभी तरी करू नको.
डोंबडा डोंबडा पडते, डोंबडा. जाय उन्हात बसला डोंबडा होते.
आली पप्पा पैसेच नाही ते नाही. काय मग?
हा घरात जाय,
आडवा भाग नाही पाहिजे, सुदेश दिले बरं उभा भाग.
काळा पडते नाही तर.